नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सरकारनं महत्त्वाचे दोन निर्णय घेतले आणि सोयाबीनचा भाव 400 रुपयांपर्यंत वाढलाय. हे दोन निर्णय म्हणजे एक तर हमीभावानं खरेदी आणि दुसरं म्हणजे खाद्यतेल आयात शुल्कात वाढ. आता सरकारनं काल संध्याकाळीच खाद्यतेल आयात शुल्कात तब्बल 20 टक्क्यांपर्यंत वाढ केली आहे. त्यामुळं सोयाबीनच्या भावात आज 200 रुपयांपर्यंत वाढ झाली आहे. सोयाबीनचा भाव आज 4700 रुपयांपर्यंत पोहोचलाय, पण अजूनही बाजारातील भाव हा हमीभावापेक्षा म्हणजेच 4892 रुपयांपेक्षा कमीच आहे. सरकारनं प्रत्यक्ष हमीभावानं खरेदी सुरू केल्यानंतर खुल्या बाजारात देखील सोयाबीनचा भाव हमीभावाच्या दरम्यान पोहोचू शकतो. तर काढणीच्या काळामध्ये पिकाचं नुकसान किती होतं त्यानुसार पुढची दिशा ठरेल. आता तुम्हाला माहीतच आहे की ज्या वर्षी चांगला पाऊस असतो त्या वर्षी काढणीच्या काळामध्ये सोयाबीनचं नुकसान होत असतं. मग यंदा जर असं नुकसान झालं तर पुढच्या काळात सोयाबीनच्या दराला आणखीन आधार मिळू शकतो. आता सरकारनं यापूर्वीच हमीभावानं खरेदी जाहीर केली होती. त्यानंतर सोयाबीनच्या भावात 100 ते 200 रुपयांची वाढ झाली होती आणि बाजारभाव 4500 रुपयांपर्यंत पोहोचला होता. आता खाद्यतेल आयात शुल्कात वाढ केल्यानं दरात आणखीन 100 ते 200 रुपयांपर्यंत सुधारणा झाली. आज अनेक बाजारांमध्ये सोयाबीनचा भाव 4700 रुपयांच्या दरम्यान पोहोचला होता. तर प्रक्रिया प्लांट्सने खरेदीचा भाव 4900 ते 5000 रुपयांच्या दरम्यान काढला होता. आता नव्या हंगामातील सोयाबीन बाजारात येण्याच्या ऐन तोंडावर सोयाबीनच्या दरामध्ये झालेल्या वाढीमुळे शेतकऱ्यांमध्ये काहीसं समाधान आहे, शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळाला आहे. पण अजूनही हा भाव शेतकऱ्यांना अपेक्षित असा नाहीये. आपण एकूण गरजेच्या म्हणजेच आपला देश एकूण गरजेच्या जवळपास 70% खाद्यतेल आयात करतो. त्यामध्ये जास्त वाटा असतो तो पाम तेलाचा, त्यानंतर सोयाबीन आणि सूर्यफूल तेलाचे आयात होते. आता भारतानं खाद्यतेल आयात शुल्कात वाढ केल्याचा परिणाम आंतरराष्ट्रीय बाजारातील दरावर दिसून आला. शिकागो बोर्ड ऑफ ट्रेडवर म्हणजे सीबॉटवर शुक्रवारी सोया तेलाचे वायदे 2.14% पडले होते. आज वायदे बाजार बंद होता. मग सोमवारी नेमकं वायदे बाजारामध्ये याची प्रतिक्रिया काय उमटते हे पाहावं लागेल. आता पामतेलाच्या बाजारात देखील सोमवारपासून भारताच्या निर्णयाचा परिणाम दिसू शकतो असं जाणकारांनी सांगितलंय. आता सोयाबीनचे भाव वाढवण्यासाठी केंद्र सरकारनं खाद्यतेल आयात शुल्कात 20% वाढ केली आहे. आता कच्चे सोया तेल, कच्चे पाम तेल, कच्चे सूर्यफूल तेल आयातीवर 27.5% आयात शुल्क लागू होणार आहे. तर रिफाईंड तेलाच्या आयातीवर म्हणजेच रिफाईंड सोया तेल, रिफाईंड पाम तेल आणि रिफाईंड सूर्यफूल तेलाच्या आयातीवर 35.75% आयात शुल्क लागू होणार आहे. यापूर्वी या कच्च्या तेलावरती म्हणजेच कच्चं सूर्यफूल तेल, कच्चं सोयाबीन तेल आणि कच्चं पाम तेल आयातीवर फक्त 5.5% आयात शुल्क होतं. तर रिफाईंड तेलावर 13.75% आयात शुल्क होतं. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारातून स्वस्त खाद्यतेलाचे आयात होऊन देशातही भाव कमी झाले होते. याचा फटका देशात उत्पादित होणाऱ्या सोयाबीनचं इतर तेलबिया पिकांना बसत होता. शेतकऱ्यांचं नुकसान होत होतं कारण कमी भाव मिळत होता. त्यामुळे शेतकरीच नाही तर प्रक्रियादार, रिफायनरीज आयात शुल्कात वाढ करण्याची मागणी करत होते. सरकारनं आता नव्या हंगामाच्या तोंडावर म्हणजेच नवीन सोयाबीन बाजारात येण्याच्या तोंडावर खाद्यतेल आयात शुल्कात वाढ केली आहे.
त्यामुळं सोयाबीनच्या भावाला आधार मिळणार आहे. सरकारनं आता कच्चे आणि रिफाईंड तेलाच्या आयात शुल्कात 20% वाढ केली. खाद्यतेल आयात शुल्कात वाढ केल्याचा परिणाम असा होईल की देशामध्ये आयात होणारं खाद्यतेल हे महाग होईल. आता आयात झालेलं खाद्यतेल महाग झाल्यानंतर देशात जे काही सोया तेल किंवा जे काही इतर खाद्यतेल उत्पादित होईल त्या उत्पादित होणाऱ्या तेलाला देखील चांगला भाव मिळेल. आता तेलाला चांगला भाव मिळाला तर आपल्या सोयाबीनच्या भावाला देखील आधार मिळेल. त्यामुळे एकूणच काय तर सरकारचा हा जो काही निर्णय आहे तो सोयाबीन उत्पादकांना दिलासा देणार आहे असं म्हणायला हरकत नाहीये. परंतु अजूनही शेतकऱ्यांना अपेक्षित असा भाव मिळत नाहीये. शेतकऱ्यांची अपेक्षा आहे की सोयाबीनला किमान 6000 रुपये भाव मिळावा. आता सरकारनं दोन निर्णय तर जाहीर केले, एक म्हणजे हमीभावानं खरेदी आणि दुसरा म्हणजे खाद्यतेल आयात शुल्कात वाढ. आपण यापूर्वी देखील चर्चा केली होती की सरकार तीन प्रकारचे निर्णय घेऊन शेतकऱ्यांना अपेक्षित भाव देऊ शकतं. त्यातला तिसरा जो काही निर्णय आहे तो म्हणजे सोयाबीन निर्यातीला अनुदान किंवा सोयाबीन निर्यातीला प्रोत्साहन. जर सरकारनं सोयाबीन निर्यातीला अनुदान दिलं तर सोयाबीनच्या भावामध्ये आणखीन सुधारणा होऊ शकते, म्हणजेच थेट सोयाबीनच्या भावाला आधार मिळेल. आता नेमकं सरकार हा निर्णय घेईल का किंवा एकूणच सरकारनं हा जो काही निर्णय घेतला त्याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच आपण मार्केट इंटेलिजन्सच्या सेगमेंटमधून शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.